मी ॲडव्होकेट अनिरुद्ध येचाळे, महासचिव, महाराष्ट्र विकास आघाडी, महाराष्ट्र राज्य. लोकसभा निवडणूक 2024 याचे पडघम वाजले आणि पाहता पाहता पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा या ठिकाणी पूर्ण झालेला आहे आणि अगदी आता चौथ्या टप्प्याच्या निवडणूक प्रोसेस सुरू झालेली आहे. महाराष्ट्र विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून धनगर समाजाचा एक महाराष्ट्राचा व्याख्याता, ज्यांच्या भाषणशैलीनं सबंध महाराष्ट्र मोहित झालेला आज तगायत आपण पाहिले, असे चंद्रकांतजी हजारे खऱ्या अर्थानं यांची उमेदवारी बीड जिल्ह्यामध्ये देण्याची गरज का पडली? आतापर्यंत सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे समीकरण बीड जिल्ह्याला कायम झालं होतं. पण गेल्या 2014च्या निवडणुकीच्या दरम्यान देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब सोलापूरच्या सभेमध्ये धनगर समाजाला आरक्षण हे महाविकास आघाडी न देता आम्हीच या ठिकाणी सत्तेत आल्यास देऊ अशा पद्धतीचं वचन दिलं होतं. अगदी त्यानंतर 2-3 महिन्यालाच तत्कालीन भाजपचे प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस यांनी तर धनगराला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो अशी भूलथाप दिली आणि पाहता पाहता सबंध धनगर समाजाच्या लोकांनी एकजुटीनं मतदान भाजपला केलं. सत्तेत आले, 5 वर्षे झाली, 10 वर्षे झाली, या धनगराच्या आरक्षणाचा कायमचा विसार या भाजपला पडला. म्हणून धनगर समाजाला स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी महाराष्ट्र विकास आघाडीचे संस्थापक ॲडव्होकेट अण्णाराव पाटील यांच्या माध्यमातून सबंध महाराष्ट्रामध्ये जवळपास आता 21 जागा आम्ही उभा केलेल्या आहेत. त्यापैकीच बीड जिल्ह्याचा एक जाणीमाना चेहरा, जे समाज सर्वांना या माणसाला ओळखू शकतो, अशा प्रकारचा चंद्रकांत हजारे, जे धनगर समाजाच्या चळवळीत नव्हे तर सबंध बहुजन चळवळीत त्यांनी काम केलेलं आहे. आणि अशा माणसाला जर बीड जिल्ह्याच्या जनतेनं ताकदीनं त्यांच्या पाठीमागं उभारलं तर निश्चितच हे जे प्रस्थापित भाऊ बहीण असेल किंवा आता नवीनच आलेला जो चेहरा आहे बीडमधला राष्ट्रवादीच्या नावाखाली, कारण राष्ट्रवादी, काँग्रेस आणि शिवसेना या तिन्ही पक्षांनी सुद्धा धनगर समाजाला तेवढ्याच अंतरावर बाजूला ठेवलेला आहे. आणि भाजपनं आणि भाजपसोबत आलेले फुटून अजित पवार असेल, शिंदे सरकार असेल, यांनी सुद्धा धनगर समाजाला तेवढ्याच अंतरावर सत्तेपासून अलिप्त ठेवलेला आहे. म्हणून धनगरांनी तर विचार करण्याची वेळ आलेली आहे की धनगराला आरक्षणाचंच गाजर या लोकांनी दाखवलं, परंतु याच्यातून कुठलेही या ठिकाणी साध्य या धनगर समाजासाठी झालेलं नाही. म्हणून धनगरांनी आता कालच मी पाहिलं, बीड जिल्ह्यात सगळे चॅनल चालतायत, सगळे समाज या ठिकाणी दाखवले जातात. धनगर समाज या ठिकाणी, आपलं मराठा समाज एवढा टक्के, मुस्लिम समाज एवढा टक्के, ओबीसी समाजातला एवढा, वंजारी एवढा टक्के, माळी एवढा टक्के, आणि धनगर समाज गेला कुठं? म्हणून बीड जिल्ह्यातल्या तमाम धनगर समाजाला मी महाराष्ट्रातल्या सगळ्या नेत्यांना या ठिकाणी विनंती करतोय, अरे धनगराच्या जातीचं अस्तित्व निर्माण करायचं तरी आपण काम करावं लागेल ना. जर का या लोकसभेला सबंध महाराष्ट्रातून नव्हे बीड जिल्ह्यात जर ताकदीनं धनगरा समाज आणि सोबत ओबीसी समाज सोबतच आम्ही मराठा समाजाला काही अलिप्त समजत नाही, कारण मराठा समाज सुद्धा आमचा थोरला भाऊ म्हणून आम्ही स्वीकारतोय. तर यांनी सुद्धा एक विचार करायचा, एक तळागाळातील जनसामान्य एक उमेदवार जर या बीड जिल्ह्यामध्ये निवडून दिला तर यांचे धाबे दणाणतील. दोन्ही प्रस्थापित पक्षांना सुद्धा आता वाटायला लागलंय, हे प्रचार नसताना सुद्धा हा उमेदवार पुढे आला कसा? निश्चितच येत्या 13 तारखेला एक चमत्कार घडेल बीड जिल्ह्यात. धनगर समाज तर ताकदीनं यांच्या पाठीमागे उभा राहीलच, तत्पूर्वी ओबीसीतले छोटे मोठे ओबीसी, कुंभार, चांभार, मागासवर्गीय, मातंग हे सगळ्या प्रकारचे लोक सुद्धा व्याख्याता चंद्रकांत हजारे यांच्याशी खंबीरपणे पाठीशी उभारतील यात मला शंका वाटत नाही. म्हणूनच मी बीड जिल्ह्या सगळ्या जनतेला आवाहन करतोय, एक जनसामान्य आमच्या तुमच्यात राहणारा मिसळणारा साधा कार्यकर्ता, कारण बाबासाहेबांनी एक मत आणि एक उमेदवार, तर या उमेदवाराला जर आपण निवडून आणू शकलो तर त्याचा फायदा संसदेमध्ये काय करून घ्यायचा, कारण दररोज भेटणारा उमेदवार हा तुमचा चंद्रकांत हजारे ठरणार आहे. हे पंकजा मुंडे किंवा बजरंग नाना हे काही उमेदवार तुमचे दररोज भेटणारे नाहीत. आणि म्हणून परत एकदा सगळ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेला मी आवाहन करतो, येत्या 13 तारखेला उद्या नगदीच आमचं चिन्ह या ठिकाणी वाटप होईल. तत्पूर्वी चंद्रकांत हजारे यांच्या चेहऱ्याकडे बघून, महाराष्ट्र विकास आघाडी नावाच्या पक्षाकडे बघून या ठिकाणी ताकदीनं या ठिकाणी मतदान द्यावं, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. धन्यवाद.